आज मी बनवत आहे बेसन आणि पिठाचे लाडू. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे दोन वाटी पीठ आणि दोन वाटी बेसन असं आपल्याला लागणार आहे आणि तूपही लागणार आहे. त्यासाठी आपण इथे तूपही घेतलेलं आहे. तर चला बघूया कसे बनवायचे. तर तर आपण बघूया आता बेसन आणि पिठाचे लाडू, जे अतिशय छान लागतात खायला. मी बनवले होते आणि मुलांना खूप आवडले होते आणि मुलं म्हणले की मम्मी परत एकदा ते लाडू बनव, आम्हाला खूप आवडले म्हणून. तर चला बघूया आपण हे पिठाचे आणि बेसनाचे लाडू कसे बनवतात. तर इथे आता आपलं तूप गरम झालेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये बेसन टाकून आता भाजून घेऊया. आणि आपल्याला मंद आचेवरती, अगदी कमी आचेवरती आपल्याला असं हे बेसन चांगल्याने भाजून घ्यायचं आहे मस्तपैकी. तर अशापैकी आपल्याला बेसन चांगल्याने भाजून घ्यायचं आहे. मी इथे बेसन चांगल्यापैकी भाजून घेतलेलं आहे आणि आपल्याला बेसन जे आपण भाजतोय ते आपल्याला सारखं असं फिरवत राहायचं आहे, जेणेकरून ते जडलं नाही पाहिजे, लागलेलं नाही पाहिजे. आणि इथे माझं हे बेसन भाजून झालेलं आहे. मी गॅस बंद करून घेतली आहे. हे बघू शकता अशापैकी आपल्याला त्याचा कलर येतो, बेसनाला कलर येतो जेव्हा आपण भाजतो तेव्हा थोडासा सोनेरी टाईप असा कलर दिसतो. तुम्ही बघू शकता इथे छानपैकी असा कलर आलेला आहे. आता हे आपलं चांगल्यापैकी बेसन भाजून झालेलं आहे. हे इथे मी बेसन काढून घेतलेलं आहे जे भाजून झालं होतं ते. आता मी कढईमध्ये पुन्हा दोन चम्मच तूप टाकत आहे. आता आपल्याला गव्हाचं जे पीठ घेतलेलं होतं आपण दोन वाटी सारखं ते भाजून घ्यायचं आहे आणि तेही चांगल्यापैकी आपल्याला भाजत राहायचं आहे. इथे आपलं तूप गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेऊ आणि ते पण चांगल्यापैकी असं भाजून घेऊ आणि चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे आपण गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि तेही आपल्याला सारखं असं फिरवून घ्यायचं आहे, फिरवत राहायचं आहे की ते पण आपलं जडलं नाही पाहिजे, त्याला पण आपण चांगल्यापैकी असं फिरवत राहायचं आहे. आणि थोडा कलर आला की आपलं भाजून झालं की मग आपण त्यालाही प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इथे मी हे सारखं हलवत राहत आहे, म्हणजे सारखं फिरवून घेते, चांगल्याने भाजून घेते. आपल्याला चांगल्यापैकी ते भाजून घ्यायचं आहे. इथे आपलं आता गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे. हे बघा, यालाही छानपैकी असा कलर आलेला आहे आणि भाज भाजताना मस्तपैकी याचा वास येत होता बेसनाचा पण आणि गव्हाचा पण. अशापैकी हे आपलं बेसन आणि पीठ दोन्ही भाजून झालेलं आहे. अशा प्रकारे आपलं बेसन आणि पीठ भाजून झालेलं आहे. मी प्लेटमध्ये एकत्रच काढून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मी इथे गुळाचा पाक करून घेणार आहे. इथे मी गूळ घेतलेला आहे दोन वाटी. तुम्ही जास्त गोड खात असाल तर अडीच वाटी घ्या, मी इथे दोन वाटी घेतलेला आहे. आणि आपण एका भांड्यामध्ये पाणी घेऊ अर्धा ग्लास आणि त्याच्यामध्ये हा गूळ टाकून घेऊया.
इथे मी पातेलं ठेवलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये मी आता पाणी टाकून घेणार आहे. इथे मी अर्धा ग्लास असं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता जे गूळ घेतलेलं होतं दोन वाटी ते टाकून घेत आहे. मी इथे गुळाचा पाक बनवून घेत आहे. हे बघा, तुम्ही साखरेचाही पाक करू शकता, पण मी गुळाचा पाक करत आहे. मुलांना गूळ टाकलेलं जास्त आवडली होती, गूळ टाकलेले जास्त लड्डू आवडले होते, तर ते म्हणले की मम्मी गुळाच्या पाकाचेच बनवशील म्हणून, तर म्हणून मी गुळाच्याच पाकाचे बनवत आहे. आणि आपण गुळाचा पाक टाकला की त्या लड्डूला कलरही मस्त दिसतो, छान दिसतात आणि खायला पण चांगले लागतात, म्हणून मी इथे गुळाचा पाक करून घेत आहे. तुम्ही वाटाल तर साखरेचाही पाक बनवू शकता, साखरेच्या पाकाचंही चांगलं वाटते, पण जास्त गुळाचे मुलांना खूप जास्त आवडले होते म्हणून मी इथे गूळ घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे मी काही ड्रायफ्रूटही घेतलेलं आहे, थोडेसे बदाम, थोडेसे काजू, एक चम्मच आपलं इलायची पावडर आणि हा पिस्ता. अशा प्रकारे हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. इथे मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्या तुपामध्ये हे जे आपण घेतले होते बदाम हे थोडे भाजून घेत आहे आणि काजू घेतले होते तेही आपण भाजून घेत आहोत. हे आपले काजू आणि बदाम भाजून झाले. आपण आता याला काढून घेऊ प्लेटमध्ये आणि याचे छोटे छोटे असे आपण बारीक बारीक असे तुकडे करून घेऊ. अशापैकी हे आपण ड्रायफ्रूट भाजून घेतले होते आणि अशापैकी इथे बारीक करून घेतलेलं आहे. आणि इकडे आपलं हे तयार झालेलं आहे, गुळाचा पाक आपला तयार झालेला आहे. हे आपण जे भाजणी भाजून घेतली होती, गव्हाचं आणि बेसन जे आपण भाजून घेतलेलं होतं ते आता आपण परत त्याच भांड्यात टाकून घेऊया. ज्या कढईमध्ये आपण भाजून घेतलं होतं त्याच कढईमध्ये आपण परत त्याला टाकून घेतलेलं आहे, दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मी तो पाक इथे याच्यामध्ये टाकून घेत आहे. हे बघा, मी वाटीत काढून घेतला होता पाक, आता तो मी याच्यामध्ये टाकून घेत आहे आणि आपल्याला हे चांगल्यापैकी मिसळून घ्यायचं आहे. गॅस चालू नाही आहे, आपली गॅस बंद आहे. आपण याला चांगल्याने आधी थोडं मिसळून घेऊ आणि मग गॅस थोडी चालू करून घेऊ आणि कमी आचेवर परत याला थोडंसं आपण भाजून घेऊ. आता मी इथे गॅस चालू करून घेत आहे.
इथे आता मी गॅस चालू करून घेतलेली आहे आणि हे आता आपल्याला परत थोडंसं असं मिसळून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित अगदी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाच्या पाकामध्ये बेसना बेसन आणि गव्हाचं पीठ जे आपण भाजलेलं होतं ते चांगल्यापैकी अशाने आपल्याला परत एकदा पाक टाकल्यानंतर थोडंसं भाजून घ्यायचं आहे, हलकंसं कमी आचेवरतीच. तर हे बघा, हे आपलं आता भाजून होतं आहे. बघा किती छान दिसत आहे. मी थोडंसं आणखीन पाक टाकत आहे, थोडं कमी झालं आहे तर असं हे मी टाकून घेत आहे आणि परत त्याला चांगल्यापैकी असं फिरवून घेत आहे. चांगलं त्याला असं फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छानपैकी मस्त दिसून राहिलेलं आहे ते. त्याचा कलर बघू शकता तुम्ही, मस्त दिसत आहे आणि बनल्यावरती खूप छान लागते. तुम्ही नक्की बनवा. मी बनवली होती आणि मुलांना दिली होती खायला, तर मुलं म्हणाले मम्मी तू जे मिठाई बनवली होती, जे लाडू बनवले होते ते बनव, कशाचे बनवले होते तर पण छान लागत होते, बनव म्हणे. तर म्हणून मी ही रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. तर तुम्ही बनवा, ही रेसिपी नक्की बनवून बघा. कमी खर्चामध्ये घरगुती, आपले जे घरगुती आपल्या घरी असतात गव्हाचं पीठ, बेसनाचं पीठ, अशा प्रकारे हे आपल्या घराकडे नेहमी नेहमीच उपलब्ध असते. कमी खर्चामध्ये आपली ही अशी मिठाई खूप छान लागणारी, मुलांना आवडणारी अशी ही मिठाई आहे. तर तुम्ही नक्की बनवा आणि मुलाला खायला द्या आणि मग मला नक्की कमेंट्समध्ये कळवा कशी लागतात, कशी लागते तर ती. इथे आपलं चांगलं भाजून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान मस्तपैकी असा कलर आलेला आहे आणि फार खमंग असा याचा वास सुटलेला होता. मस्त एकदम तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. आता आपण याच्यामध्ये विलायची पावडर, इलायची पावडर, हे जे आपण काजू बदाम पिस्ता हे होतं हे आपण याच्यामध्ये आता टाकून घेत आहोत आणि मिक्स करून घेऊ आणि याचे आपण लाडू बांधून घेऊ. इथे मी ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहे आणि तुम्ही बघा ड्रायफ्रूट टाकल्यानंतर हे किती मस्त दिसत आहे, छान दिसत आहे, अगदी खमंग वास सुटलेला आहे घरामध्ये. तर आता आपण याचे लाडू बांधून घेऊया, प्लेटमध्ये काढून घेऊ आणि आता आपण याचे लाडू बांधून घेऊ.
अशा प्रकारे आपण प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण त्याचे लाडू बांधूया. इथे मी लाडू बनवून घेतलेले आहे आणि तुम्ही बघा किती छान कलर आलेला आहे लाडूचा आणि मस्त दिसत आहे आणि खायला खूप अगदी टेस्टी लागतात. तशाच प्रकारे मी थोडंसं स्टफिंग करून घेतलं होतं गव्हाच्या पिठामध्ये लाडवाचं मिश्रणाचं आणि हे ग कच्च्या गव्हाचं पीठ जे आपण भिजवलेलं होतं त्याचं मी करून घेतलेलं होतं. हे आपल्याला तेलामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, मी हातानेच केलेलं आहे. तुमच्याकडे साशा असेल तर तुम्ही जे हे लाडूचं मिश्रण होतं हे तुम्ही साशेमध्ये डायरेक्ट भरून तुम्ही मोदकचा आकार देऊ शकता. मी हे गव्हाच्या पिठामध्ये केलेलं आहे. हे मी तळून घेणार आहे. तर असे मी हे दोनचे चार असे मोदक काढून घेतलेले आहे आणि इथे आपले हे लाडू पण आपण तयार करून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लाडू किंवा असे मोदक तयार करून घ्यायचे आहे. साशामध्ये भरून पण तुम्ही करून घेऊ शकता. तर हे झाली होय आपली आजची गव्हाची आणि बेसनाची मिठाई आणि खूप छान लागते. तर तुम्ही नक्की बनवा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा.